आता माझ्या वड्या तळून झाल्या आणि मी निम्म्या वड्या तळून घेतल्या आणि निम्म्या वड्या लसूण फोडणी देऊन परतून घेतल्या. नमस्कार, मी तेजू तुमचं सर्वांचे स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी जवळ्यावरून सोमवारी आले आणि सोमवार ते आज आहे शनिवार, सोमवार ते शनिवार मी कुठलासुद्धा व्हिडिओ केला नाही. तर मी आराम केला चार पाच दिवस आणि जे व्हिडिओ बनवले होते गुढीपाडव्याचे, परत जवळ्याला गेलेले, तर ते व्हिडिओ पोस्ट करायला लागले आणि व्हिडिओ नवीन बनवायला वेळच मिळत नव्हता त्यामुळं, आणि नवीन काय बनवायचं पण सुचत नव्हतं म्हणून मी काय बनवलं नाही. तर आज आज सुरुवात करते ब्लॉगला. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना डेली ब्लॉग असणार आहे आणि एक रेसिपी म्हणून तुम्हाला सांगणार आहे मी. तर ती रेसिपी आहे कोथिंबीरची वडी. परवा काय झालं, मी दिघंचीला ज्यावेळी आले सोमवारी, तर दुपारची वेळ असंच गाडी आली ती दारावर कोथिंबीरची. मग वीस रुपयाला एवढी अशी चांगली पेंडी मिळाली मला कोथिंबीरची, मग ती मी घेतली होती आणि आधीच कोथिंबीर घरात होती भरपूर, तर एवढी कोथिंबीर असताना अजून घेतली. मग आता त्याचं काय करायचं म्हणून कोथिंबीर वड्या करायचं ठरवलं मी. आणि कोथिंबीर वड्या करायचं पण भरपूर दिवस झालं चाललं होतं करायचं करायचं. कासेगावला असताना पण करायच्या होत्या वड्या, पण तिकडं कसं होतंय, बेसन पीठ मी दळून आणत नाही, विकतचं पीठ आणते आणि विकतच्या पिठाची बेसन हे विकतच्या बेसन पिठाची वडी चांगली होत नाही, म्हणून इकडं आल्यावरच मी आता करणार आहे कोथिंबीरची वडी आणि बिना लसणाची वडी करणार आहे, <laughs> लसूण घालणार नाही. तरी पण चांगली लागते बिना लसणाची पण, पण लसूण घातल्या कसा खमंग वास येतो तसा एवढा येत नाही वास. तर तुम्हाला आज बिना लसणाच्या कोथिंबीरची वडी वडीची रेसिपी शेअर करते. तर उन्हाळा भरपूर पडला इकडं दिघंचीमध्ये आणि दुपारचं काय तर थंड खाऊ वाटतंय, तर टरबूज कापायचं चाललंय. थंड फ्रीजमधलं गार गार टरबूज आहे
गारेगार.
आणि आमच्या टरबूज खायला लागलं की बी काढून त्याचं साल काढून सगळी सेवा असते, आयतं द्यायचं नुसतं खायला. कोथिंबीर वडे करायचे ते टरबूज खाऊन घेते, आत्ताच कापलं यांनी. गोड आहे की टरबूज हो? मग तुम्हाला गोड लागलं नाही? टरबूज खाल्लं आणि अर्धा टरबूज ठेवलेला आहे, तर ते जरा कच्चं लागतंय, गोड लागतंय पण कच्चं आहे जरा. तर इकडे मी कोथिंबीर घेतलेली, एवढ्या म्हणजे एवढ्या कोथिंबीरच्या वड्या करायच्या आहेत आणि इकडे मिरची पण मी घेतलेली आहे. तर आता कोथिंबीर आणि मिरच्या धुवून घेऊया आपण पाण्याने स्वच्छ.
आता मिक्सरमध्ये मिरच्या सगळ्या मी घेतलेत बारीक करून, म्हणजे तुकडे करून घेतले. आता मिक्सरला फिरवायचं बटन. तर मी त्यात थोडे जिरे टाकते, कारण आता लसूण नाही ना टाकायचा आणि आणि वडी दुसरं चविष्ट असं काय नसणार आहे, त्यामुळं जिरे टाकून आपण मिक्स मिरची बारीक करून घ्यायची. तर आता मिरची बारीक झालेली आहे जिरं टाकून. तर आता ही कोथिंबीर आहे ते मी चिरून घेते बारीक, मला पाहिजे तशी. आता सगळी कोथिंबीर चिरून झाली माझी आणि थोडी मोठी मोठी ठेवलेली कोथिंबीर, कारण की ओली असल्यामुळे चिरायला येईना. तर इथं बेसन पीठ घेतलेलं आहे. तर मी मला लागेल तसं बेसन पीठ याच्यामध्ये टाकून पीठ मळून घेणार आहे. आणि ही मिरची पण पीठ मळताना टाकायची. तर <coughs> ठसका उठतोय बघा मिरचीचा किती. तर ह्याच्यामध्ये मीठ घातलं नाही मी, कारण की ह्यात मीठ टाकलं की परत इकडं अंदाज कळत नाही मिठाचा, म्हणून मी ह्यात मीठ टाकलं नाही. बिनमिठाची मिरची बारीक केली आहे. तर आता सगळं मळून घेते पीठ. तर कोथिंबीरच्या वड्याची तयारी निम्मी अर्धी झालेली आहे आणि पीठ मळून ठेवले आहे मी, तुम्हाला दाखवते इथं पीठ. तर पीठ या पद्धतीनं मळलेलं आहे, जास्त घट्ट नाही पातळ नाही. आणि याला तेल लावून घेतलं आहे. तर आता याचे गोळे करून आहे ना ह्या चाळणीमध्ये मी उकडायला ठेवणार आहे. तर याचे गोळे तर कसे करायचे, तेल लावूनच गोळे करायचे, नाही तर मग सगळी कोथिंबीर हाताला चिटकून बसते. तर आत्ता हात मी धुतलेला आहे आणि याचे गोळे करते आणि उकडायला ठेवते. आता
उद्या कशाला उद्या उद्या कशात उद्या काय उद्या आज कोण वार आहे? शुक्रवार.
वड्या उकडत ठेवलेत आणि बरोबर मी पंधरा मिनटं वड्या ठेवणार आहे ताटामध्ये, म्हणजे चाळणीत या. तर बघा गॅस फुल थोडा मीडियम ठेवलेला आहे. तर आता पंधरा मिनटं झालेत आणि मी वड्या काढून बघते झालेत का. तर बघा मस्तपैकी अशा वड्या फुगलेल्या आहेत.
कोथिंबीर वडी दे का माय,
वड्या फुगलेत म्हणजे झालेत. तर आता चाकू घालून बघते मी झाल्या का वडी, शिजल्या का.
कोथिंबीर वडी दे माय.
चाकू कोरडा आलाय म्हणल्यावर वडी शिजलेली आहे. कसं आहे तिथे जरा कच्चे आहे, थोडा वेळ अजून ठेवते मी. काय हा, तुम्ही प्या की, आणलेलं आहे तुम्हाला.
आणलंय की देऊ.
गोलू कसं लागतंय? छान छान, सगळं सगळं छान छान लागतं.
मस्त मस्त.
हे घे, ठीक आहे, फोडले.
खोलून दे. नाही
तीन ते एकच आहे की का? मी नाही पिला अजून.
नाही,
अगं तीच नाही.
आता नाही दे. आता मी फोड.
आता वड्या निम्म्या झाल्यात माझ्या आणि आम्ही तुकडं केलेत. तर माझ्या वड्या जरा नाही नीट निघल्या नाहीत, त्यामुळे मी तुकडं केलेत बारकं. काय काय वड्या चांगल्या निघल्या तर काय काय जरा तुकडे झाले, त्यामुळे मी आता असेच केलेत मोठे मोठे तुकडे आणि तेलामध्ये तळणार आहे. तेल तापत ठेवलंय. बाबांकडनं घाल.
पॅन्ट राहू दे घालाय. चड्डी घाल.
बाबा वाल्या.
शू का?
हा, दुसरा ड्रेस घालताय. अरे सारखं वरती घ्यायला लागतं.
आता माझ्या वड्या तळून झाल्या आणि मी निम्म्या वड्या तळून घेतल्या आणि निम्म्या वड्या लसूण फोडणी देऊन परतून घेतल्या. तर या या कशा करायच्या तुम्हाला सांगते, थांबा. तर मी निम्मा निम्मा का केलं माहिती आहे का? तर आम्हाला सवय आहे कांदा लसूण खायची आणि आई कांदा लसूण काय खात नाही, त्यामुळे त्यांना वेगळं करावं लागतं आणि आम्हाला वेगळं करावं लागतं. तर मी वडी करताना बिना लसणाची केली, पण करून झाल्यानंतर त्या लसणाची फोडणी दिली आमच्यासाठी वेगळी. तर या कढईतली जी वडी आहे ना, त्या वडीसाठी मी कढईमध्ये तेल ठेवून त्यात डायरेक्ट लसूण चेचून फोडणीला दिला. जिरं मोहरी काय टाकलं नाही, कारण की आता आपण मिरची बारीक करताना जिरं घातलं होतं, त्यामुळं फक्त लसूण टाकला फोडणीला. नंतर लसूण चांगला भाजला की कुरकुरीत करायचा लसूण. नंतर मग त्या सगळ्या वड्या टाकल्या, वड्या चांगल्या परतून घेतल्या आणि नंतर मग आपलं जे काळं तिखट असतं आपण भाजीला वापरतो ते ते काळं तिखट आणि शेंगदाण्याचं कूट टाकलं. तीळ पण टाकायचे असतात, पण मला तीळ काय नाही टाकायचे, त्यामुळे मी टाकले नाही. तुम्ही तीळ पण टाकू शकताय. तीळ फक्त भाजून घ्यायचे तेलात, म्हणजे आपण तव्यात भाजतो ना असं भाजी करताना मटणाची ह्याची, तसे भाजायचे नाही, तेलामध्ये ते चांगले भाजून घ्यायचे तीळ आणि त्यात टाकायचे. तर अशी वडी लागत्या. तर ही वडी खायला एवढी भारी लागते की नाही, जेवताना भाकरीसोबत तर लय भारी लागते वडी ही. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. आणि मला माहीत नाही वडीला काय झालं, त्यामुळं <laughs> ते तुकडं तुकडं पडत होतं. माझ्या म्हणजे मी केलेल्या वडीचे तुकडे तुकडे का झाले हे मला कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगायचं आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.